काय कृष्णा भाऊ, काय चाललं?
काय नाही, बसलो असंच, नेमकंच घराच्या बाहेर आलो, बसलो.
हा मग काय, आमची बी तयारी चालू आहे जरा बाहेर जायची.
कुठं?
गोव्याला.
हो का, या जाऊन मग.
नाही नाही, चल ना, तू पण चल ना आमच्या सोबत.
नाही, मी नाही येऊ शकत.
का बरं?
बायको नाही म्हणाल.
काय बायको नाही म्हणणार? कधी पण तसंच का?
आता बायको पुढे जाता येत नाही ना. यायची तर भरपूर इच्छा आहे, बायकोला विचारून सांगतो.
काय यार, जेव्हा पाहतो तेव्हा बायकोलाच विचारतो, असं कसं काय बरं?
विचाराच लागेल ना, बायको आहे ती माई.
काय बायको आहे ना. बरं चल, आता ज्यूस प्यायला जाऊ, येतो का?
बायकोला फोन लावते बरं एकदम.
नको ते, तू कधी जेव्हा पाहतो बायकोलाच फोन, काय असंच ते का? कृष्णा भाऊ, एक विचारू का?
हा.
बायकोला विचारल्याशिवाय हगाय मुताय कुठं जातं का नाही तू?
विचाराच लागेल ना, कुठेही जायचं असलं तर. बायको आहे ना ती माई, तुले नाही म्हणून तुले लय खराब वाटा लागलं. तू आहेस कटाळ्या, कुठेही जातं कुठेही येतं, तुले कोण नाही तो मांग विचारायले पुसायले कोण आहे तुले?
अरे बाबा, बायकोच देई ना कोणी तर काय करणार? लग्न तर होऊ दे माझं.
मग हिंड नाही इकडे तिकडे, अजून भेटते तुले बायको.
अरे कोण देणार आहे बायको?
बायको का अशी इकडे तिकडे हिंडल्या फिरल्या भेटणार नाही काय? काम धंदे करणं पहिले जरा कामाला लाग, चांगला व्यवस्थित राय, नीट राय.
अरे अरे आता काय करू सांग बरं, काय करू बायकोसाठी, काय करू सांग?
काम तुझ्या मनात नाही इकडे तिकडे हिंडाय फिरायचे विचार येतात रे. बाहेर जेवायला जायचे, गोव्याला जायचे, अमुक अमुकाच्या लग्नाला जायचं आणि इकडे जाय.
कसं आहे, गोव्याला गेला ना चांगले चांगले पाहायला भेटते ना,
हा
म्हणून.
म्हणून म्हणून है ना, काम धंद्याचा एखाद्या बार विचार येते का रे बुवा आपण काम,
अरे कामधंदे तर रोजचेच येते ते, पण कधी बाहेर फिरायला पण जावं लागते ना.
अरे मग काम धंदे केल्याशिवाय कोण पोरगी देईन रे तुले?
नाही, ते पण आहे गड्या, काय करतं मग?
हा वरतून पहिलेच पोरी कमी राहिल्या आणि त्याच्यात तू
हो ते एक बरोबर आहे गड्या तुझं.
हा तू असंच राहणार आहे आता, जरासाठी करू बी नको तो लग्न.
अरे बस बस, राहू दे. काय मग खाली बिली काढता का तू?
खाल्ली पिल्ली काढतं का म्हणजे? राहिलेस ना तो लग्न शेवटी.
अरे लग्न राहिलं रे, पण काय आता देईच ना कोणी पोरगी तर काय करणार सांग बरं?
अरे देताही नाही तो. तो वय किती आहे रे आता?
वय आहे चौतीस पस्तीस चालू आहे रनिंग.
मग आता हे पाय ना, हे तो एवढ्या जरासाठी करतं काय आले रे?
अरे हो ते पण आहे बरोबर यार.
आता करूच नको न त्या पोरीचं वाटोळं करशील फालतू तू करशील लग्न तर.
अरे पण बिना लग्नाचं कसं राहू शकेल रे मी?
आता जरासाठी तू करू बी नको पाच दहा वर्षासाठी लग्न.
काहून रे?
दोन तीन वर्षापर्यंत गोव्याला जायचं आणि एन्जॉय करून वापस यायचा.
नाही रे, तसं नाही जमणार, त्याच्यातच घालायचं ना. मग म्हातारपणी भाकरी कोण घालणार?
आहे ना, धाब्यावर चालला ना तू जेवायले, तसंच जायचं म्हातारपणी.
अरे तुझे लग्न झालं, माझ्या लग्नाचं बघ काहीतरी, बघा एखादी पोरगी असेल तर.
तो तर लय मुश्किल आहे बुवा.
अरे काय मुश्किल आहे?
तो आता जवळजवळ मला वाटते आता तू तसाच राहणार आहे.
नाही रे, तसं काय नाही. आता बरं जाऊ दे, सर्व कॅन्सल करू आपण, लग्नाचं पाहू पहिले.
हा आता आला का लाईनीवर तू?
अरे काय करता मग?
लग्नाच्या अगोदर कामाधंद्याचं पाय, कोणाची पोरी काय अशा रस्त्यावर नाही तुला द्यायले रिकाम टेकड्या माणसायले.
ते बी बरोबर आहे तुझं.
अरे वा,
अरे रे कृष्णा भाऊ, एक डोक्यात विचार आला.
हा. हा, काय विचार आला?
अरे तू बघ बरं, हागायला जाताना बायकोला विचारतं, मुतायला जाताना बायकोला विचारतं, आज धाब्यावर जाताना बायकोला विचारतं, गोव्याला जायचं म्हणलं तरी बायकोला विचारतं.
हो. बरोबर आहे. विचारतोस. विचारतो ना, बायको ना ती माहिती, तिला विचारल्याशिवाय मी कोणतंच काम करत नाही आणि करणार पण नाही.
म्हणून मी आणि म्हणून मी लग्न करत नाही.